Yes guys, स्वागत आहे तुमचं आजच्या गावात रे विसरतो मी. किती ब्लॉग मध्ये विसरलो. असेल 17वा 18वा काहीतरी ब्लॉग असेल. सो गाईज, स्वागत आहे या ब्लॉग मध्ये. आणि आजचं वादन आहे माझ्या विभागात, सॉरी विभागात नाही, सॉरी माझ्या एरियात, एरियात पण नाही, आहे एक एरिया म्हणजे दहिसरमध्ये देतो, तर तिकडे वादन आहे. तो आज तिकडे वादन आहे माझ्या दहिसरमध्येच. तर तिकडे जायचंय वाजवायला आणि मागच्या वर्षी ते वादन चांगलं झालेलं, तर या वर्षी पण ते चांगलं करायचंय वादन. सो स्टे ट्यून. आणि आता मी पाणी भरतोय, पाणी भरता भरता एक ब्लॉग शूट करावं लागतंय. सुरुवातच करतोय, जास्त काय नाही बघा, पाणी बिणी भरतोय मस्त आहे. तर भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये, पुढच्या सेगमेंटमध्ये. आता मला तयार पण व्हायचंय, कपडे घालायचे पथकाचे. पाणी वाया चाललंय, मी जातो आणि तुम्ही जुळून राहा या ब्लॉग मध्ये आणि वाट बघा, पुढे चांगलंच काहीतरी दाखवीन मी. Okay, so bye. So guys, आता मी पोहोचलोय ढोलच्या रूमवरती. रूमवरती नाही, ढोल रूम मधून काढले सगळे ढोल. माझ्या आधीच 6:30चा टायमिंग होता, 6:45ला आलोय मी रूमवरती. तर ठीक आहे, थोडंफार लेट होतं, तर त्यासाठी थोडंफार सॉरी बोलतोय मी पथकाला. सो आता जर मी आलोय ढोलच्या टेम्पोमध्ये बसलोय. मागे तुम्ही बघत असाल सगळे ढोल बिल सगळं तयार आहेत. इकडे क्षत्रियाचं बॅनर बिनर सगळं रेडी आहे, ढोल पण आहे मस्त आहे की सगळं रेडी आहे. आता फक्त जाऊन आहे ना वाजवायचं, गाजवायचं, आवाज करायचा आहे मस्त आहे. आणि पाऊस नाही आला पाहिजे, पाऊस आला तर वाट लागेल, कारण की 30च्या टाक्यांना आहे ना दोन्ही साईडला चामडे लावले. चामडे जेव्हा भिजतं तर तुम्हाला वादक मित्र जे असतील माझे त्यांना माहित असेल की चामडं भिजलं की होऊन जातं काम, तमाम होऊन जातं काम, पच्चीस होतं. सो नाही पडलं पाहिजे तर मजा येईल, नाही पडलं तर ठीक आहे. भेटू आपण. आता सगळे येतीलच, सगळे गेलेत काम बिम करत होते, सगळे गेलेत आपले आपले कपडे घालायला, सगळे तयार होऊन येतील आणि ठीक आहे. तर ठीक आहे, आपण भेटूया आता, सगळे येतील तेव्हा सगळ्यांची ओळख करून देतो. Okay bye. ओळख आहे सगळ्यांना, तुम्ही ओळखतातच. भेटूया आपण नेक्स्ट वादनामध्ये. गाईज, आता आपण जातोय वादनाच्या ठिकाणी. माईक चालू आहे, ओके. तो वादनाच्या ठिकाणी जातोय आणि मागे टेम्पो आहे, टेम्पो आम्हाला फॉलो करत येते, कारण की ते टेम्पो आलेला आणि पुढे जे बसले त्यांना माहित नाही कुठे वादनाचं ठिकाण आहे ते, त्यामुळे आम्ही त्यांना म्हणजे ती लोक आम्हाला फॉलो करतात. सो वेळ आम्ही त्यांना गाईड करतोय. गाईड म्हणजे पुस्तक,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ठीक आहे. सो भेटूया वादनाच्या जागेवरती. आणि भावेश लाखन आहे मागे, पुढे चालवतोय कुमार लोटेकर. नाही नाही सॉरी, तो जरा डिस्टर्ब नाही केलं पाहिजे, गाडी चालवतोय ब्रो. सो ठीक आहे, भेटूया आपण वादनाच्या जागेवरती. येईल येईल तो येईल, काही विषय नाही. सो भेटूया आपण नेक्स्ट सेगमेंट मध्ये. So bye.
काय आपण आता पोहोचलोय वादनाच्या ठिकाणी. सगळे काउंटिंग बिंटिंग चालू आहे. काय बोलतो चेतन?
हाय गाईस, कसं आहे तुम्ही? आज महत्वाचं आहे.
माझं नाव प्रीत.
गिन रहा गिन. ठीक आहे, पोहोचलो आपण वादनाच्या ठिकाणी. आता सगळे ढोल बिल तयार आहेत, बघताय तुम्ही.
हा तो 2 मिनिट फोन बंद कर, मेरे को तेरे से पर्सनल बात करनी है.
क्षेत्राचा बॅनर बिन सगळं तयार आहे. हा,
2 मिनिटात ना पर्सनल बोलायचं.
पर्सनल बोलायचंय, त्यानंतर भेटू वादनाच्या ठिकाणी. आपलं वादनाच्या ठिकाणी नाही, वादनाच्या नंतर. सो बाय प्रवीण, बाय बोल.
Bye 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 guys.
subscribe.
मी नंतर बोलतो. पहिला आधी यांनी हा बाय बोलणार ना, त्यानंतर परत ते व्हिडिओ काढणार तेव्हा मी बोलणार.
तवा नाही, तेव्हा असतो तो.
ओके, चला बाय.
2,000 years later.
So काय वादन झालेलं आहे, वादन झालेलं आहे एकदम चांगलं झालेलं आहे थोडंफार.
हा हा. पॉवरफुल झालं, पॉवरफुल.
पॉवरफुल, याच्याप्रमाणे पॉवरफुल झालं, पण आम्हाला एवढं नाही खास.
पब्लिक पण चांगलीच होती बघायला.
हा, तो
पॉवरफुल झालं हे वर्डला माझ्याकडे एक शब्द आहे, भ्रम आहे. भ्रम आहे तुमचा, भ्रम आहे तुमचा.
काय ए बाबा, याला सांग बाबा, काय वादन झालंय. यांना काय माहिती ध्वज उडवणार.
तुम्हाला काय माहिती? आम्हाला माहिती, आम्ही ऐकतोय, तुम्ही वाजवतात.
नाही नाही,
एक नंबर वादन झाले, 4 तासात फुटलेलं आहे.
कशाला उगाच खोटं बोलायचं? जे आहे ते आहे बाय, रिअल बना.
नाही, 4 तासे फुटले म्हणजे वादन चांगलं आहे असं सीन नाही तो.
एका तासाने पण होऊ शकतो. त्याला विचारा.
पॉवरफुल होतं, वाजवलं दोन.
नाही काय, वादन चांगलं झालंय. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. नाही नाही, नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाही, अजून जेवण काय ते दाखवायचं तुम्हाला. जेवायला जातोय पंचवटी, इकडे आहे धाम एक बिल्डिंगचं नाव आहे पंचवटी.
सांग ना ते कोणाचं आहे, काय आहे, कोणाचं आहे?
तर थांब ना बाबा.
हे बायला काय
संदीप दादा एक नावाचा वादक आहे आमच्या पथकामध्ये.
संदीप दादा नावाचं एक वादक नाही, प्रमुख आहे भाई, प्रमुख.
तर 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 जेवायला जातोय आम्ही तिकडे. सत्यनारायणाची पूजा आहे त्याच्या घरी, तिकडे जेवण आहे. वेगळं असतं जेवण दरवेळी पथकामध्ये, तर आता वेगळं जेवण आहे संदीप दादाच्या घरी तिकडे पंचवटीमध्ये. तर
पंचवटी कुठे सांगू तुला मी आता. आज रस्ता आतमध्ये जातो बघ.
सत्यनारायणाची पूजा आहे, सत्यनारायणाची. तर तिकडे जेवण आहे, जेवायला जाऊया मस्त आहे की डाळ भात भाकरी लोणचं काय असेल ते खाऊया आणि मग गुडूप गुडूप नाही, सॉरी, घरी जायचं.
माझ्या वहिनीकडे वहिनी राहते. वहिनीचं माहेर
घरी नाही, रूम वरती जायचं. ढोल ताशाच्या
कोण जाते येते घरी, कोण जाते
घरी नाही जायचं, रूम वरती जायचं आणि मग ढोल खेचायचा आणि मग घरी जायचं.
पण रूमवर टेम्पो नाही भाई.
ओके, सो बाय, भेटूया आपण जेवताना.
हो, काय बोलतोय?
सो काय आम्ही आता पोहोचलोय.
इसको भी बोल, पर आकाश को कुछ मत बोल.
ह्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मी जेवायला बसले की त्यांच्यासाठी काय जेवण
आणि ऋषी तो पण लास्टला.
नाही, त्यांनी आल्या
अच्छा, मग पाहायला पण घे,
हा, मग पाहायला पण घ्या.
उठव तिला तिकडून, उठव.
नाही, तिथे तर ती ती जागा सोडत नाही.
याला घे पहिले.
सो गाईज, आम्ही आता पंचवटी धाम मध्ये पोहोचलोय बिल्डिंग मध्ये. दादाच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे ना? आले आले आले.
नाही नाही, हे पण होतं, पारायण पण होतं.
काय नारायण पायर आहे, पारायण.
पारायण पारायण. अरे ग्रंथ पारायण असतं ना भगवत.
जेवायचं जेवण आता नको देऊ. असं पटकन करू नको. समाजाला वाजवलं तर काय नाही.
भुगा वाजवला.
एडिट करू शकतो मी, एडिटिंग मध्ये होईल ना, काय विषय, तू कितीही बोल.
Over confidence.
Cut cut.
भाई, वो वीडियो बाद में बना, इधर ले.
हा अच्छा, हा बाबा, हा घे. आता आता अभी अभी बोल ना.
बोलना क्या बोल.
ले ले ले, से से. ए, आपके पथक का नाम क्या है? आप इसको कभी भी पूछने का, इसके पथक का नाम क्या है? आपके पथक का नाम क्या है?
हा अच्छा, हा.
क्षत्रिय ढोल पथक ताशा.
आमच्या पथकाचं ना ठीक आहे गाईज, आम्ही आता पोचलोय इकडे पूजेमध्ये.
आज आमच्या पथकाचे डिनरचे पैसे वाचलेले आहेत.
हा, चायनीजचे पैसे वाचलेले आहेत.
आणि मुलांना एकदम पौष्टिक जेवण भेटलेलं आहे.
सो चांगला जेवण आहे, डाळ भात लोणचं सगळं आहे, चपाती बिपाती.
कोण नाही कोणचं.
हा.
भाई पाठी वाजवत होता आज, एवढा मजा आली नाही ना. कसं वाटलं आता विचारा त्याला कसं वाटलं, कमेंट मध्ये सांगा कसं वाटलं करून हा तुम्हाला सांगेल.
हे बा, कमेंट आपल्याच पथकाला करणार.
हा तरी पण तू सांग कसं वाटलं तुला.
भावा, हे सगळ्यांना तू बोलताय ना ते एडिट होणार भाई.
ए तू गप्प बस, तू आहे ना पान तोडलंच भाई, फोडलंस तू पान.
हाँ.
हे सगळ्या गोष्ट ना एडिट होणार आहे भावा, तू ऐकून घे आता.
भाई भाई, इसको बोलने का है.
हा, Hello blog.
I love vlog.
हा का, बापरे.
काय
हॅलो ब्लॉग I love. ठीक ठीक आहे चल, कारण काय विषय नाही.
It's okay guys.
तुमचं तुम्ही समजा.
हा, एडिटिंग मध्ये होऊन जाईल सगळं, काय विषय नाही.
आई शपथ. नाही, एकच editing.
ठीक आहे गाईज, आता जेवताना भेटू आम्ही. सगळ्या मुली बसल्या तिकडे जेवायला. तर आमचा नंबर नंतरला येणार, जेव्हा मुली जेवतील त्यानंतर आमचा नंबर ना.
हे केला खाते ना केला. अरे केला खाते ना.
खाने दे उनको, क्या है, केला खाएंगे, केला खाने के लिए आए क्या?
अरे लेकिन अपने बारे में भाई भाई तुम्हारे भाई का पान फूट गया बहन, उदास हो गया बच्ची.
दीपेश है ना, दीपेश. हा
बहुत मेहनत किया था आप दोनों ने तो फिर पहले ही चौके में गया.
ठीक आहे.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
काय रसिका, रसिका दिसत नसेल पण रसिका जेवते, जेवायला बसले. सिद्ध्याची बहीण पण आहे मस्त आहे. आणि एडिटिंग मध्ये होईल सगळं.
हे कट होईल.
हा, ते माझ्या हातात आहे काय करायचं.
हे कट होईल.
सगळ्या जेवायला घेतलंय मस्त आहे. भात येतं, हे बटाट्याची भाजी आणि चण्याची भाजी, म्हणजे मिक्स भात पण येतं.
बस, प्रेमाने बोलली बस.
बस झालं. काय रसिका बघा कशी जेवते. तेव्हा ती पण जेवते. सगळे जेवायला बसलेत. ताई पण जेवते. बापरे, ढिगारा बघा ताईच्या पुढे. ठीक आहे, सगळे जेवते गाईज. सो मी पण जेवतो आणि भेटतो तुमच्याशी. Okay, bye.